यवतमाळ/2.65.000₹चा चोरीचा पडदा फास. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ LCB पथकाची मोठी कारवाई. महागाव तालुक्यातील 2,65,000 रुपयाची चोरी प्रकरणातील काही आरोपी फरार असून LCB पथकांनी केला पर्दाफाश. गुप्त माहितीद्वारे माहिती मिळाल्याने नांदेड पोलीस स्टेशन सोनखेड हद्दीत आरोपी अंतेश्वर हद्दीत ऊसतोडीचे काम करत होता. स्थानिक गुन्हे शाखेंना समजून आले. तेथे पोलीस कौशल्याचा वापर करून हनुमान सुभाष धनवे, दोन्ही राहणार वडद ब्रह्मी, तालुका महागाव यास ताब्यात घेऊन चोरी प्रकरण गुन्ह्यातील पवन सुरेश पवार, तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे, जगदीश गणेश पवार व मोंटी उर्फ चेतन मनीष चव्हाण, सर्व राहणार वडद, तालुका महागाव यांनी आपला गुन्हा कबूल केला. पवन सुरेश पवार यांच्या पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर क्रमांक MH 04 EX 4111ने चोरी करून स्कूटीस्वार ताब्यात घेऊन ताब्यातील सोनी कंपनीचा व्हिडिओ कॅमेऱ्याची चोरीची कबुली दिल्यानंतर त्यास सापडलेल्या किमती वस्तू, सोनी कंपनीचा व्हिडिओ कॅमेरा, वापरलेले चाकू, बनावट पिस्टल, तीन मोबाईल असा एकूण 1,65,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून उर्वरित आरोपी दोन तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे, जगदीश गणेश पवार, दोन्ही राहणार वडद यांचा शोध घेऊन अटक केली आहे. अधिक विचारपूस केली असता त्याने त्याचे साथीदार पवन सुरेश पवार, तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे हे दिवाळीच्या पूर्वी पल्सर मोटारसायकलवर खडका फाटा येथे एका मोटारसायकल स्वाराला सुद्धा 45,000 रुपयाची लूटमार करून चोरी केल्याची कबुली दिली. मागील काही दिवसांपूर्वी महागाव पोलीस स्टेशन येथे आरोपी हनुमान सुभाष धनवे, तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे यांच्याकडून 20,000 रुपये, पल्सर मोटारसायकल किंमत 60,000 रुपये जप्त करून ताब्यात घेतलं होतं. असं दोन्ही गुन्हे उघड करून एकूण 2,65,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांचे मार्गदर्शनात धीरज बांडे, शरद लोहकरे, मुन्ना आडे, संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागळे, रवींद्र शिरामे, राजेश जाधव सर्व यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. पुढील तपास महागाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार धनराज निळे हे करीत आहेत. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी SK Shabbir, Mahagaon.